वाळव्याचं कुत्र म्हणत होत की त्याला पोर हुडकायला चालले त्या जयंत्याला आणि त्या, त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टाइमिंग देईल टाइमिंग। अरे बघा मीडियावाल्यानो मित्रांनो हे बघा माझं काय विचारलं हे वाघ बघा माझ वाक्य पुढचं ऐकून घ्या जयंत्या आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडाकर ना ईश्वर बुत मध्ये यायच कि आणि वेळ मला सांगा मी तिथं येतो बरोबर ना माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे की तुमच्यात हिंमत नाही डर्प पण मी तुम्ही सांगाल तिथे येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे जायचं ना जायच का मेर्यावाना माझी विनंती आहे त्याला सांगा असं गोपीचंद ला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे गोपीचंद फकीर माणूस आहे ना मला आगे ना पिच्या तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मी घाबरत नसतो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड दो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड दो क्योंकि शेर पैदा होते हैं बनाने नहीं जाते